नमस्कार बांधवांनो, बापूजी इथं आलेत, कासलेली कासलेजी इथं आलेले आहेत. दारूबंदी आंदोलनाचे पुरस्कर्ते जनक कासलेजी इथं आलेले आहेत. बलभीम नामदेवराव कासले आलेले आहेत. कलेक्टर ऑफिसला आंदोलनाची पूर्वतयारी, सत्तावीस अठ्ठावीस तारखेला आंदोलन आहे, त्या संदर्भामध्ये आलेले आहेत.
मग त्याला येणार आहे, त्याला गाडी घेऊन येतो.
काय करतंय शासन, काय करतंय प्रशासन, काय करतायत अधिकारी, हा महत्वाचा प्रश्न आहे.
मग त्याला काय म्हणणार, गावाकडे गेलाय त्याला गाडी घेऊन.
दारूबंदी, अ? दारू न कुणाचं भलं केलंय? सरकारचं भलं केलंय? प्रशासनाचं भलं केलंय? कुणाचं भलं केलंय? मग का दारूबंदी होत नाही? अरे जनतेचं काही भलं करा, अ? कासलेजींच्या सगळ्या मागण्या मान्य करा, बापूजींच्या सर्व मागण्या मान्य करा. एका गावात मधली तुम्हाला दारूबंदी होत नाही. शेम आहे, शेम आहे, निषेधार्ह आहे. काय तुमचं कर्तृत्व, अ? काय तुमचा पुरुषार्थ, असं म्हणण्याची वेळ आलेली आहे, वेळ आलेली आहे.
त्यांच्या कारागिरांना म्हणजे संपर्क होत नाही म्हणले, तरी पण मी वैयक्तिक माझ्या एकटा मी पाच सहा ड्रेस करून देऊ शकतो, सहा ड्रेस आणून द्या म्हणले.
अ? दारूबंदी झालीच पाहिजे.
आणि मग संध्याकाळपर्यंत जर कारागीर कारागिराशी संपर्क झाला तर मग मी सांगतो, सहा ड्रेस वैयक्तिक मी देतो म्हणले, मी वैयक्तिक सहा ड्रेसचे सहा ड्रेसचे.
सुराज्य क्रांतीनं या आंदोलनामध्ये उडी घेतलेली आहे, उडी घेतलेली आहे आणि उजनीच्या बांधवांना न्याय देण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे, घेतलेली आहे.
आणि संध्याकाळी मला कारागीर कारागीरचे फोन लागतील, त्यांचा संपर्क होईल, मग संध्याकाळी मला सांगता येईल म्हणजे बाकी आणलेलं.
काय करतंय सरकार, काय करतंय प्रशासन?
हां.
जनतेला उद्ध्वस्त करून काय मिळतंय तुम्हाला? हा आमचा प्रश्न आहे. आणि त्यामुळं ताबडतोब सरकारनं आणि प्रशासनानं जागं व्हावं आणि उजना उजनी गावात दारूबंदी करावी. आणि ज्यांची साठ लोट आहे बरं का, ज्यांना हप्ते मिळतायत, हं? अशा प्रशासनातल्या अधिकाऱ्यावरती देखील कारवाई व्हावी, कारवाई व्हावी. जे या दारू उद्योग चालवणाऱ्याकडून, अवैध उद्योग चालवणाऱ्याकडून हप्ते घेतात, मलई खातात, अशा देखील मलई भादर करप्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे, मागणी आहे. तर आता आपण बापूजींना बोलूया. बापूजी, कसं चालले आंदोलनाची तयारी, प्रशासनाचा कसा आहे रिस्पॉन्स, सांगा बापूजी.
त्याच्यात प्रशासनाचा रिस्पॉन्स आज आजपर्यंत तरी मला पॉझिटिव्ह वाटत नाही. का तर या लोकांनीच, प्रशासनाच्या लोकांनी, राज्य उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांनी, ते डिव्हिजन असो की मुख्य कार्यालय असो, यांनी पंधरा पंधरा लाख रुपये घेऊन जर बेकायदेशीर बनावटी कागदपत्र घेऊन पैसे घेऊन लायसन्स देत असतील तर ह्यांचा काय हेतू असणार आहे?
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून हे काही दारू बंद करण्याच्या मानसिक मानसिकतेमध्ये नाहीत. परंतु मी माझ्या आंदोलनात मा माघार नाही. येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला मी लातूर येथे भग नांदेड चौकापासून म्हणजे विवेकानंद चौक सुरुवातीला, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर चौक, त्यानंतर शाहू चौक, त्यानंतर अण्णाभाऊ साठे चौक, त्यानंतर गांधी चौक, त्यानंतर शिवाजी चौक, त्याच्या अगोदर महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर उद्यानातील महात्मा फुलेचा पुतळा, बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण आकृती पुतळा, त्यानंतर शिवाजी चौक आणि शेवटी भगतसिंग चौकामध्ये येऊन त्या सर्व चौकातल्या पुतळ्या, महापुरुषांच्या पुतळ्याला अकरा अकरा लोटांगण प्रदक्षिणा घालून दारूबंदीचा मी ये या अधिकाऱ्यांचा आणि या प्रशासनाच्या अधिकाऱ्याचा, विशेषतः दारूबंदी चाकूर निरीक्षक मिसाळ, उप दुय्यम निरीक्षक कचरे आणि राज्य उत्पादन शुल्क जिल्हा अधिकारी राऊत साहेब यांचा निषेध करून या अधिकाऱ्यांनी पंधरा लाख रुपये घेऊन बेकायदेशीर बा कागदपत्र, बनावटी कागदपत्र आणि त्या बिअर बारच्या बाजूच्या सहकारी म्हणजे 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 घरं असतील किंवा जमीन असतील त्यांची नाहरकत न घेताना बेकायदेशीरपणे
हम्म. हा हा हम्म. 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 आणि जे किनगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हा विषय आहे ना, मग पोल किनगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी याच्यावर कारवाई करत नाहीयेत का?
हो हो नाही, किनगाव पोलीस स्टेशन चे प्रभारी अधिकारी जे काही खंदारे साहेब आहेत आणि उपविभागीय अधिकारी जे काही समजा अहमदपूरचे आहेत, यांनीच ह्याच्या ह्या प्रकरणात पैसे घेऊन एनओसी दिलेले आहेत, त्यामुळे काय करणारच नाहीत,
हा. हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे ह्यांचे देखील हितसंबंध गुंतलेले आहेत, यांना हप्ते मिळतात असा तुमचा आरोप आहे?
गुंतलेले आहेत. ह्यांना ह्यांना मी स्पष्ट सांगतो, ह्यांना हे दारूबंदीची एनओसी देण्याच्या प्रकारचा हप्ता त्यांनी पैसे दिलेलेच आहेत, पण या दारूबंदीच्या प्रकरणामध्ये या बारकडून हे मंथली हप्ते घेऊन जातात.
हम्म. बर,
हा, अशी मी स्पष्ट भूमिका आहे माझी. मी तिथला रहिवासी आहे, मला ते सगळं माहीत आहे.
ओके, अच्छा,
या दारूबंदी खात्याशी मी संलग्न आहे, मला हे काय करते सगळं माहीत आहे.
हम्म. अच्छा अच्छा,
यांनी हप्ते घेतलेले आहेत. त्याच्यात यात आम्ही पूर्वीची एक भूमिका माझी सांगायचीच राहिली की इथं लोटांगण प्रत्येक पुतळ्याच्या महापुरुषाला घेतल्यानंतर जिल्हा अधिकाऱ्याबरोबर का करण्यात येणार, जिल्हा अधिकाऱ्याच्या ह्या राऊंडमध्ये त्यांच्यासमोर एक प्रदक्षिणा घालून मी धरणे आंदोलन करणार.
हम्म. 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 हम्म, हम्म.
जर धरणे हे यांनी
जिल्हाधिकारी कार्यालयात देखील तुम्ही लोटांगण आंदोलन करणार आहे.
हा, त्या पूर्ण ग्राउंडला
ओके. मॅडमला साकडं घालणार आहे.
मॅडमला साकडे घालणार आहेत. मला तुम्ही काही सांगू नका. माझ्या गावातलं हे बेकायदेशीर दिलेलं बी ए बारचं लायसन पंधरा लाख रुपये घेऊन दिलेलं पहिलं रद्द करा आणि हे पैसे घेणारे अधिकारी निलंबित करा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यानंतर हे आपलं आंदोलन सुटल.
हम्म, हम्म.
आणि जर या आंदोलनात त्यांनी बाधा आणली, आंदोलन करण्याचा मोडीत काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला तर मी हे लोटांगण आंदोलन थांबवून, धरणे आंदोलन थांबवून बेमुदत अमर उपोषण करणार आहे.
ओके.
पण बेमुदत अमर उपोषणामध्ये मी पाण्या पाण्याचा त्याग करणार आहे.
ओके. तर कासलेजींनी, बापूजींनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. आता माघार नाही, आता माघार नाही. दारूबंदी झालीच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे. करप्ट, भ्रष्ट हप्ते घेणाऱ्या अधिकाऱ्यावरती देखील, पोलीस अधिकाऱ्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे, अशी भूमिका बापूजींनी घेतलेली आहे, कासलेजींनी घेतलेली आहे आणि सुराज्य क्रांतीचा त्यांना पाठिंबा आहे. आम्ही देखील या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होणार आहोत. आता तरी सरकारनं जागं व्हावं, आता तरी प्रशासनानं जागं व्हावं आणि त्वरित उजना गावातील दारूबंदी करण्यात यावी, करण्यात यावी, करण्यात यावी. Thank you, thank you, thank you.